तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, माझी लाडकी बहीण योजना तर पैसे आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. बहुतेक बहिणींना मेसेज पण आलेले आहेत. तर संपूर्ण माहिती काय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुमचा हप्ता जो आहे तो मुख्यमंत्री शिंदे साहेब जे आहेत त्यांनी वाढ संदर्भात पण अपडेट दिलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता तुम्ही आता पुढे, तर इथं बघू शकता, महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत तर मुख्यमंत्र्यांची हप्ता वाढवण्याच्या तयारीत. तर बघा काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा पुढे, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, तर मुख्यमंत्री साहेब जे आहेत ते हप्ता वाढवण्याच्या तयारीत आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री साहेब आताच्या क्षणाची अपडेट आहे. बघा, साहेब बोललेले होते की आम्ही आताच्या जे बहिणींना पैसे आता जमा करत आहोत खात्यामध्ये, तर आतापर्यंत 2 कोटी जी महिला आहेत, 2 कोटी महिलांना हे पैसे जमा आम्ही करणार आहोत. बघा, अगोदर आम्ही 2-1 कोटी महिलांना पैसे दिलेले आहेत, परंतु हा जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता आम्ही आता 2 कोटी महिलांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि या हप्त्यामध्ये पण आम्ही वाढ करणार आहोत. बघा, तर आम्ही 1500चे बघा 2000 करणार आहोत, असे विचार त्यांचा चालू आहे. त्यामुळे लवकरच हप्त्यामध्ये वाढ होण्याची चर्चा सुरू आहे सर्वीकडे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि बहुतेक माता बहिणींना 1 रुपया पडल्याचा मेसेज आलेला असेल किंवा तुम्हाला लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, किंवा ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले असतील त्यांनी कमेंट्समध्ये हो म्हणून पाठवा. तर बघा, सर्व बहिणींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना लवकरच म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, म्हणजे 27, 28 किंवा 29 तारखेपर्यंत तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर आदिती तटकरे ज्या मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी पण माहिती दिलेली होती की लवकरच तुमच्या खात्यामध्ये फिक्स तारीख आलेली आहे. बघा, 27, 28, 29 या तारखेदरम्यान तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत 1500 रुपये. तर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साहेबांनी बघा एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही अजून या हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी आम्हाला निवडणुकीमध्ये प्रतिसाद द्यावा, चांगल्या पद्धतीने आमच्या सरकारला जोड द्यावा, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, तर मुख्यमंत्री साहेब तर यांनी लाडक्या बहिणींसाठी ही चांगली स्कीम आणलेली आहे आणि सर्व बहिणी या लाडक्या भावाला तुम्ही चांगल्या मतांनी विजयी करा असे पण आपण म्हणाले बघा. त्यामुळे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री त्यांनी सांगितलेले आहे की 5 वर्षेपर्यंत आम्ही ही योजना कायम चालू ठेवू, तुम्ही जर आमचं सरकार कायम आणलं तर या या निवडणुकीमध्ये तुमची आमच्या सरकारला चांगली साथ मिळाली तर तुमची ही योजना जी आहे ती आम्ही कायम चालू ठेवणार आहोत, असं पण साहेब बोललेले होते. अजित पवार, आपले जे अजित पवार आहेत ते पण बोललेले होते आणि मुख्यमंत्री साहेब बोललेले होते, देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले होते की आम्ही लाडक्या बहिणींना चांगल्या पद्धतीने हे पैसे आता जमा करायला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा कार्यक्रमादरम्यान वाशिम, आपलं सातारा झालं, बहुतेक ठिकाणी त्यांच्या सभा झाल्यात आणि त्या सभेमध्ये बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारे पैशांचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत काही मिळाले त्या बहिणींना 4,500 रुपये खात्यामध्ये येणार आहेत. आणि बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन बदल झालेला आहे. तर नवीन नियमानुसार तुमच्या हप्त्यामध्ये 2,000 रुपये पण वाढ होणार आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी या क्षणाची ही सर्वात मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे बघा. त्यामुळे बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन अपडेट आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत. आणि ज्या ज्या म्हणजे जे लाडकी बहीण योजनेमध्ये जे 4-4 10-10 20-20 अर्ज भरलेले होते ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते की सापडलेले आहेत, तर त्यांच्यावर आता चांगल्या प्रकारे गुन्हा दाखल होणार आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन निर्णय आणि नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक माहिती आणि नवीन माहिती भेटत असते. आपण तेच ते नाही सांगत. सर्व बहिणींनी आता DBT वगैरे व्यवस्थित क्लिअर करून घ्या. KYC असेल, तुमचं आधार कार्ड असेल, बँक खात्याशी लिंक असेल, सर्व माहिती व्यवस्थित करून घ्या. तुम्हाला 100% पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. साहेबांनी माहिती दिलेली आहे की आम्ही सर्व बहीण योजनेमध्ये हा सर्वात मोठा.